नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 12वी सायन्सनंतर Bachelor of Pharmacy B Pharm degree admission आणि Pharm D, Doctor of Pharmacy Pharm D यांचं जे फर्स्ट इयर ॲडमिशन असतं 12वी सायन्सनंतर CET किंवा नीटच्या मार्क्सवरून जे ॲडमिशन होतं त्याच्या संदर्भातलं नोटिफिकेशन अर्थात ॲडमिशनचं वेळापत्रक आलेलं आहे. या ठिकाणी बघू शकता, CET सेलच्या वेबसाईटवरती हे शेड्यूल आलेलं आहे. ॲक्च्युअल रजिस्ट्रेशन कधीपासून सुरू होणार आहे, काय काय आवश्यकता आहे लक्षात ठेवा. फर्स्ट इयर बी फार्म असेल किंवा फार्म डी असेल यासाठी तुम्हाला या ठिकाणी CET किंवा नीटची परीक्षा दिलेली असणं गरजेचं आहे. आणि याचं वेळापत्रक कशा पद्धतीनं असणार आहे ते आपण बघूया. तर लक्षात ठेवा, ऑनलाईन रजिस्ट्रेशन आहे ते 7 जुलै 2025पासून सुरू होत आहे. शेवटची तारीख, लास्ट डेट आहे 14 जुलै 2025. अर्थात यामध्ये मुदतवाढ होण्याची शक्यता दाट आहे. त्या ठिकाणी स्टार मार्क त्यांनी डॉलरचं मार्क दिलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट असते, रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला फॉर्म भरायचा असतो. तर फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरीफाय करायचे असतात. तर डॉक्युमेंट व्हेरीफाय कधीपासून कधीपर्यंत करू शकता? तर 8 जुलैपासून ते 15 जुलै 2025पर्यंत डॉक्युमेंट व्हेरीफाय करू शकता. ते डॉक्युमेंट दोन पद्धतीनं व्हेरीफाय करता येतात. एक आहे ई स्क्रुटिनी, अर्थात ऑनलाईन पद्धतीनं गव्हर्नमेंट कॉलेज ते डॉक्युमेंट व्हेरीफाय करतं, तुम्हाला त्या कॉलेजमध्ये जायची आवश्यकता नाही आहे, ऑनलाईन पद्धतीने व्हेरीफाय होतं. आणि दुसरं आहे अर्थात फिजिकल स्क्रुटिनी, ज्यामध्ये जवळ तुमच्या फॅसिलिटी सेंटर जे असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमचा फॉर्म हा व्हेरीफाय करून घेऊ शकता. ठीक आहे. अर्थात registration, form filling, document verification झाल्यानंतर या ठिकाणी येते प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट, ज्याला आपण मराठीत तात्पुरती गुणवत्ता यादी म्हणतो. तर यामध्ये तुम्ही ज्या काही डिटेल्स भरलेले आहेत, तुमचं नाव, मार्क्स, कास्ट, कॅटेगरी यानुसार एक यादी, गुणवत्ता यादी, मेरिट लिस्ट दिली जाते. अर्थात लक्षात ठेवा, हे फायनल मेरिट नाही आहे, हे प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहे. आत्ता बऱ्याच जणांच्याकडं त्यांच्या कास्टचं, काही जणांच्याकडं नॉन क्रिमिलियर नसतं, काही जणांच्याकडे एखाद्या डॉक्युमेंटची फक्त रिसिप्ट पावती असते. तर तुम्ही आत्ता त्या रिसिप्ट पावती वापरून पण रजिस्ट्रेशन करू शकता. मात्र त्यानंतर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आल्यानंतर एक ग्रीव्हियन्स पिरियड असतो. त्यामध्ये तुम्हाला काय करता येतं, तुमचे जे काही ओरिजिनल डॉक्युमेंट आले असतील, नाव, कास्ट, कॅटेगरी यामध्ये काही चुका आढळल्या असतील तर त्या तुम्ही दुरुस्त करून घेऊ शकता 19 जुलैपासून ते 21 जुलैच्या दरम्यान. ठीक आहे. त्यानंतर येते फायनल मेरिट लिस्ट. अर्थात 23 तारखेला, 23 जुलैला फायनल मेरिट लिस्ट येते. फायनल मेरिट लिस्ट आल्यानंतर पुन्हा कॅप राऊंडचं वेळापत्रक शेड्यूल येतं. अर्थात हे वेळापत्रक आहे, वेबसाईट अजून सुरू झालेली नाही आहे. 7 जुलैपासून ही ॲडमिशन प्रोसेस सुरू होत आहे. तुम्हाला या ठिकाणी ॲडमिशनसाठी फी भरावी लागत नाही, कारण CETसाठी जी काही तुम्ही फी भरलेली असते त्यामध्येच तुम्ही हे रजिस्ट्रेशन करत असता. फक्त ज्यांनी केवळ नीट दिलेली आहे, CETची परीक्षा दिलेली नाही आहे, त्यांना मात्र या ठिकाणी रजिस्ट्रेशनसाठी जी काही फी आहे ती भरावी लागते. ठीक आहे.
अर्थात ज्यावेळेस ॲडमिशन प्रोसेस सुरू होईल त्यावेळेस सविस्तर माहिती दिली जाईल. तुमचे काही डाऊट्स असतील ते खाली कमेंट करा. ठीक आहे, पुढील व्हिडिओमध्ये त्याची उत्तरं दिली जातील. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा. जे कोणी बी फार्मला ॲडमिशन घेणार आहेत किंवा फार्म डी डॉक्टर ऑफ फार्मसीला ॲडमिशन घेणार आहेत त्यांच्यासह हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.